तारीख पे तारीख विशेषतः घटनाबाह्य सरकार महाराष्ट्रात बसलेलं आहे घटनाबाह्य मुख्यमंत्री प्रचार करतायत घटनाबाह्य उपमुख्यमंत्री प्रचार करतायत दोन घटनाबाह्य पक्ष जे बरखास्त व्हायला पाहिजेत घटनेतील दहाव्या शेड्यूलनुसार ते प्रचार करतायत आणि ज्यांनी घटनेचं रक्षण केलं पाहिजे संविधानाचं ते सर्वोच्च न्यायालय तारखावर तारखा देते हे आश्चर्यकारक आहे का म्हणूनच संविधान रक्षणाची लढाई या लोकसभा निवडणुकीत लढली जाते गटाचा घटनाबाह्य सरकार तेव्हा घटनाबाह्य पक्षाचा जाहीरनामा कशा करता पाहिजे पैसा फेको तमाशा देको हा त्यांचा जाहीरनामा आहे ना हेलिकॉप्टर मधून खोके पेटी उठवा उतरवायच्या पोलिसांच्या गाड्यातून पैसे वाटायचे लाखो मत विकत घ्यायच्या योजना करायच्या पेटून खोटं बोलायचं हा त्यांचा जाहीरनामा याच्या जा, पलीकडे त्यांचा जाहीरनामा नव्यानं निर्माण करण्याची गरज नाही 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 चोर ये चोर बोल रहा जिसने पार्टी पर डाका डाला है ये बोल रहा चोरी की ये मान्य किया ये कैसे लोग है इस पार्टी चोरी की चोर कौन है चोर को मदद किसने किया चोर को मदद करने वाले प्रधानमंत्री गृह मंत्री, मंत्री चुनाव आयोग ये तो चोर के साथीदार है ना चोरों के सरदार है और यही बोल रहे इसीलिए तो हमको ये देश में परिवर्तन लाना है और संविधान की रक्षा करनी सर पीएम बोल रहे हैं देखिए अच्छी बात पार्टी हमने पूरी तरह से संभाल ली है और चार जून को पता चलेगा पार्टी है, है, कौन है शिवसेना कौन है राष्ट्रवादी कांग्रेस कौन है और बीजेपी कहाँ है ये तो चार जून को पता चलेगा मोदी जी कहना है उसका में चुनाव के बाद देशा चाहे प्रधानमंत्री रोड शो साथ कार्यवाहक प्रधानमंत्री आए त्यांच्यासाठी दुपारी बारा वाजल्यापासून मुंबईचे रस्ते मेट्रो ट्रेन ट्रेन्स रेल्वे कार्यालय हा हे सगळं बंद केलं लो, लोकांचे किती हाल झाले निवडणूक आयोग आहे कुठे आचारसंहिता आहे कुठे कोणासाठी अशा प्रकारे प्रचार या देशात कधी झाला नव्हता की एका व्यक्तीनं प्रचाराला यावं आणि त्याचा प्रचार सुरळीत व्हावा म्हणून सर्वत्र रस्ते बंद करण्यात आले लोकांची गैरसोय करण्यात आली ज्या रस्त्यावर सतरा लोकांचा मृत्यू झाला होर्डिंग कडून तेथे प्रधानमंत्री रोड शो करतात यासारखी अमानुष गोष्ट नाही महाराष्ट्रात आणि देशामध्ये सर्वत्र हा मोठ्या प्रमाणात विरोध नरेंद्र मोदी आणि अमित शहाना ना होतोय चार जून नंतर भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व राहील की नाही या देशात आणि महाराष्ट्रात हा आमच्या पुढला मोठा प्रश्न आहे विरोधी पक्ष भारतीय जनता पक्षाला सम्मान स्थान मिलाव अम की भूमिका ममता बनर्जी ने कहा है इंडिया में सरकार बनती है तो बाहर से समर्थन देंगी ठीक है ममता जी हमारी दीदी है ममता जी भी हमारे साथ लड़ाई में शामिल है वो भी नरेंद्र मोदी अमित शाह की तानाशाही के खिलाफ अकेली लड़ रही है वो हमारे साथ ही रहेंगी चाहे अंदर हो या बाहर हो ममता जी हमारी दीदी है और वो दीदी ही रहेंगी भाड़ी भाड़ी को, आगाड़ी आगाड़ी को एक बड़ी रैली मुंबई में है कौन कौन से पापा है कांग्रेस पापा से नहीं पापा खड़े पापा चे है